एक मोठी अपडेट इथे हाती येते. बिहारचा मुख्यमंत्री कोण होणार हा सस्पेन्स अजूनही कायम आहे. मुख्यमंत्री पदासंदर्भात वरिष्ठ नेते ठरवतील असं विनोद तावडे म्हणाले. नितीश कुमारांच्या प्रश्नावर विनोद तावडेंनी हे उत्तर दिलंय.
बिहारमध्ये Nitish Kumar यांच्या नेतृत्वात तुम्ही निवडणुका लढलात, पण आत्ता तुम्ही असं म्हणालात की आम्ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा प्रोजेक्ट केला नाही. पण आता नेमकी काय स्थिती असेल? मुख्यमंत्री पदावर भाजपचा दावा असेल का? कारण बिहारमध्ये क्रमांक एकचा पक्ष म्हणून भाजप उदयास आलेला आहे.
नाही, मागच्या वेळी सुद्धा आम्ही क्रमांक एक होतो, तरी सुद्धा आम्ही नितीशजींना मुख्यमंत्री केलं होतं. मला वाटतं हा निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड केंद्रातले नेते घेत असतात, त्यामुळे ते उद्या परवा याची चर्चा करून निर्णय नितीशजींबरोबर बोलून करतील.
तर बिहारच्या मुख्यमंत्री पदावर JD (U) दावा केलाय. Nitish Kumar मुख्यमंत्री होते आणि राहणार असं JD (U) दावा करत म्हटलंय. त्यामुळे आता बिहारमध्ये नेमकं मुख्यमंत्री पद कुणाला मिळणार ते पाहणं अतिशय औत्सुक्याचं आहे. तर दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बिहारमध्ये मोठा झटका बसलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पंधराचे पंधरा उमेदवार पराभूत होण्याच्या मार्गावर आहेत. बिहार विधानसभेच्या निवडणुकीत पंधरा उमेदवार त्यांचे रिंगणात होते आणि हे पंधराही उमेदवार आता पराभवाच्या छायेत आहेत. तर पंधरा पैकी एकाही उमेदवारानं पाचशेही मतं घेतली नाहीये अशी माहिती समोर येते. त्यामुळे हा मोठा झटका अजित पवारांच्या राष्ट्रवादीला. दरम्यान बिहारमध्ये एनडीएचं सरकार चांगल्या पद्धतीनं काम करत होतं. निवडणुकीच्या आधी एनडीएला स्पष्ट बहुमत मिळेल हे दिसून येत होतं. विरोधक फेक नॅरेटिव्ह अजेंडा म्हणून राबवतात अशी टीका रवींद्र चव्हाणांनी केली आहे. लोकसभेला त्यांनी असाच एक फेक नॅरेटिव्ह तयार केला होता आणि विरोधकांना बिहारच्या जनतेनं आता योग्य प्रमाणे ओळखलंय असंही रवींद्र चव्हाण म्हणाले.
त्या पद्धतीनं प्रत्येक राज्यांमध्ये, महाराष्ट्र असेल तर बिहारमध्ये सुद्धा भाजपला चांगले यश जे आहे ते मिळालेलं आपल्याला दिसून येतंय. या विजयाचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि बिहारचे नेते आणि मुख्यमंत्री आदरणीय नितीश कुमारजी यांच्या नेतृत्वामध्ये एन डी एचं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने त्या भागांमध्ये काम करत होतं आणि निवडणुकीच्या अगोदरच हे लक्षात येत होतं की बिहारमध्ये स्पष्ट बहुमत हे एन डी एला मिळेल. त्यामुळे तिथल्या असणाऱ्या जनतेने त्यांच्या पाड्यामध्ये त्यांच्या कामासाठी त्यांना योग्य असं दान दिलं आणि यश त्यांच्या पदरात पडलं.
राहुल गांधी यांनी एक मोहीम उभी केलेली होती, मतचोरी, वोट चोरी. ती मोहीम जी आहे ती या ठिकाणी चालली नाही असं म्हणायचं का? कारण त्यांनी देशभर हा संदेश देण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर ही निवडणूक झालेली होती.
खरं तर Congress असेल किंवा यू पी एमधले असणारे हे सर्व घटक पक्ष किंवा इंडिया आघाडीमधील असणारे हे सर्व घटक पक्ष निवडणुकीच्या अगोदर काही ना काहीतरी फेक नेरेटिव्ह हा निवडणुकीचा एक अजेंडा म्हणून हे ती लोकं राबवत असतात. लोकसभेला त्यांनी असाच एक फेक नेरेटिव्ह संविधानाच्या संदर्भामध्ये तयार केला होता. काही प्रमाणामध्ये त्यांना त्यावेळेला यश मिळालं. या बिहारच्या जेव्हा निवडणुका आल्या, पुन्हा एक असा फेक नेरेटिव्ह वोट चोरीच्या संदर्भातला त्यांनी तयार केला. खरं तर हा त्यांचा खोटारडेपणा आहे, हे बिहारच्या जनतेने अतिशय योग्य प्रकारे ओळखलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील जनतासुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये या खोटारडेपणाला योग्य उत्तर देईल आणि महायुतीला यशाच्या दिशेने घेऊन जाईल.
कॅमेरामॅन सिद्धेश सोबत Vinayak Dawrung, T V nine Marathi, Mumbai.
पुढे जायचंय म्हणजे ज्या पद्धतीचे अनेक त्यांनी गोष्टी केलेल्या आहेत त्या तशाच टिकून ठेवून पुढे जाण्याचा प्रयत्न त्यांचा आहे, हे स्पष्ट दिसतंय.
अंबादास दानवे यांनी
नाही, असं आहे की ही लढाई आम्ही आम्ही करतोय ती काही स्वार्थाची लढाई नाहीये. देशाच्या भवितव्याच्या, देशाच्या लोकशाहीची लढाई आहे. आपल्या राज्यघटना तिच्या तिची टिकून ठेवण्याकरताची लढाई आहे, ती आम्हाला करावी लागणार आहे. किती त्रास होईल, किती काळ होईल याच्यापेक्षा आम्ही इतिहास जो नोंदला जाईल त्या इतिहासामध्ये स्पष्टपणे लिहिलं जाईल की राहुलजी गांधी हे हे लोकशाही करता आणि या राज्यघटनेकरता लढत राहिले, लढले. यश मिळेलच आम्हाला, मला खात्री आहे, एक दिवस मोठ्या यशाचा आमचा राहील, पण ही लढाई इतिहासात नोंदली जाईल त्यांची, ही वस्तुस्थिती आहे.
अंबादास दानवे असं म्हणतायत की Congress ला मुख्यमंत्री पदाचा चेहरा द्यायला उशीर झाला, त्यामुळे घोळ झाला असं अंबादास दानवे बोलतायत.
नाही, आता हे याच्यामध्ये अखिल भारतीय Congress कमिटी जे बोलेल ते महत्वाचं आहे आमच्या दृष्टीने. मला जे वाटतं ते मी सांगेन.
ज्या वेळेला या सर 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 सर
तर बिहारमध्ये पुन्हा एकदा पंतप्रधान मोदींचा करिश्मा पाहायला मिळालाय. बिहारमध्ये एनडीएच्या समोर महाआघाडीचा सफाया झालाय. बिहारमध्ये सर्वात मोठा पक्ष भाजप ठरलाय, तर दुसऱ्या नंबरवर JD (U) आहे. एनडीएला प्रचंड
सगळ्यात महत्त्वाचं या निवडणुकीतलं जर कोणती गोष्ट जाणवते तर ती खऱ्या अर्थाने राहुल गांधींचा वोट चोरीचा मुद्दा संपूर्णपणे संपला. लालू यादवजी आणि तेजस्वीचा जातीवर मतं घ्यायची हेही संपलं. त्यामुळे बिहारमध्ये जर विकासाचं राजकारण जातीच्या पलीकडे होऊ शकतं तर ही खऱ्या अर्थाने भारताच्या विकासाची गती वाढवणारी घटना म्हणून मी पाहतो.
तर आपण पाहतोय या ठिकाणी विश्वास व्यक्त करण्यात आलेला होता भाजपच्या नेत्यांकडून आणि तो विश्वास आता खरा ठरलेला आहे. बिहारमध्ये एनडीएच्या या सगळ्या उमेदवारांना खरं तर बहुमत मिळालेलं आहे. बिहारमध्ये सर्वात मोठा पक्ष भाजप ठरलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर महिलांचा हा जल्लोष त्या ठिकाणी सुरू आहे, आनंद व्यक्त केला जातोय. बिहारमध्ये महाराष्ट्राप्रमाणेच हा निकाल लागलेला आहे. पुन्हा एकदा पंतप्रधान मोदींचा करिश्मा बिहारमध्ये पाहायला मिळालाय. महाआघाडीचा अक्षरशः या ठिकाणी सफाया झालेला आहे. चक्क तीस वर या ठिकाणी महाघ-, महाआघाडीचे उमेदवार आघाडीवर असल्याचं कळतंय. एनडीएला प्रचंड बहुमत मिळालेलं आहे आणि महाआघाडी चक्क पन्नासच्या चाळीसच्या आतही आपण म्हणू शकतोय. तर ज्या प्रकारे ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये निकाल विधानसभेचा लागला होता तसाच निकाल बिहारमध्ये सुद्धा लागलाय.